नेहमी वादाच्या भोवऱ्यात असणारे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी आता गुंडगिरीचा नमुना दाखवलाय, तोही थेट लोकप्रतिनिधींचं वास्तव्य असलेल्या आमदार निवासात. आकाशवाणी आमदार निवासातल्या कॅन्टीनमध्ये गायकवाडांना निकृष्ट जेवण मिळालं, त्यामुळे संतापलेल्या गायकवाड यांनी थेट कॅन्टीन कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली आहे. त्यांच्या राड्याचा व्हिडिओ समोर आल्यावर विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. यावेळी ते चक्क बनियनवर होते, यावरही विरोधकांनी आक्षेप घेतलाय. हा सत्तेचा माज असल्याचा आरोप विरोधकांनी केला. ठाकरेंचे आमदार anil parab यांनी विधान परिषदेत हा मुद्दा उपस्थित केला आणि गायकवाड यांच्या निलंबनाची मागणी केली आहे. ही गंभीर बाब असल्याचं सांगत मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांच्यावर अध्यक्षांनी योग्य ती कारवाई करण्याचा निर्णय घ्यावा असं मत व्यक्त केलं.
म्हणजे एक आमदार निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बनियान आणि लुंगीवरती, अरे आमदाराने कसं राहावं याचे किमान काहीतरी संकेत आहेत की नाही? आणि म्हणून अशा आमदारांचा आपण बंदोबस्त करावा. मला असं वाटतं की निलंबित करता येत असेल तर निलंबित करावं.
नाही, प- परब साहेबांचं जरी मत असलं की टावेलवर का मारलं, तरी टावेलवर मारलं किंवा कशावरही मारलं तरी ते चुकीचंच आहे, ते योग्य नाही आहे.
पण इतकं सगळं होऊनही संजय गायकवाड यांचा उद्दामपणा मात्र कायम आहे. झालेल्या कृत्याचा पश्चाताप नाही असं गायकवाडांनी म्हटलंय. गायकवाड यांनी विधानसभा अध्यक्ष rahul narvekar आंची भेट घेतली आणि कॅन्टीनच्या निकृष्ट दर्जाच्या जेवणाची तक्रारही केली आहे.
मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही. मी विधान भवनामध्ये आज अध्यक्ष महोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे निकृष्ट ज्याने सडलेलं जेवलेलं कुंजलेलं जेवण मी हा इन्फॉर्मेशन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये जर अध्यक्ष महोदयांनी परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या वेळेला हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे. मी आमदार जरी असलो आमदार जरी असलो तर मी माणूस आहे. आमदार जरी आला तर मी माणूस आहे आणि जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार आहे.
दरम्यान या प्रकरणावरून uddhav thackeray आंनी वेगळीच शंका व्यक्त केली आहे. हा मुख्यमंत्र्यांना बदनाम करण्याचा प्रकार आहे, त्यांनी सावध राहायला हवं असा सल्ला ठाकरेंनी दिलाय. संजय गायकवाड हे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं.
जानबूझकर ये सारी चीजें चल रही है, एक बड़ी साजिश है, इसके पीछे एक षड्यंत्र मुझे नजर आ रहा है, क्योंकि एसएनसी का तो दावा था कि वो चीफ मिनिस्टर बने, नहीं बनाया गया, तो उनका उनको तो वो बेरहमी से वो इंतजार कर रहे हैं. हे असे जर का लोक त्याच्यात यायला लागले आणि अशा पद्धतीने वागायला लागले तर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे की आमचा कारभार हा कसा आहे. नाहीतर जे मी म्हटलं, परवाच म्हटलं की खरा जो भाजप होता त्याचा खून झाला आहे आणि त्याचे हत्यारे हे सगळे बसलेत की काय असंच वाटतंय.
प्रॉब्लेम काय झालाय महाराष्ट्रात, पैसे आणि सत्याची एवढी मस्ती झाली आहे ना या लोकांना. मला असं वाटतं की त्या आमदाराच्या विरोधात पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली पाहिजे. हा देश कुणाच्या सत्तेच्या मनमर्जीने चालणार नाही, हा संविधानाने चालतो. आणि जर असे आमदारच मारामाऱ्या करायला लागले तर क-, मग लोकप्रतिनिधींकडून काय अपेक्षा प-, सामान्य माणूस ठेवणार हो? हे अतिशय चुकीचं आहे. आणि महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी अशा आम-, त्यांच्या विचाराच्या आमदारांवर स्ट्रॉंग ॲक्शन घेतली पाहिजे.
आमदारांनी असं वागू नये असं मला वाटतं. आणि मारहाण करणं हे तर म्हणजे कायद्याच्या कुठल्याच कक्षेत बसत नाही. आणि ते जे आमदार आहेत ते परमपूज्य, प्रार्थनीय, स्मरणीय आहे. आणि त्यांचे एका एक प्रत्येक वक्तव्य, त्यांच्या वागण्यातलं, म्हणजे त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं. पण जे काय झालं ते योग्य नाही. त्याच्याने आमदार आमचीच लाज जाते, अजून काय.
ठीक ठीक आहे, निकृष्ट जेवण तिथे मिळतो, अनेकांच्या तक्रारी आहेत. मग यांना अध्यक्ष कशासाठी केलाय संजयला? तुला तेच दुरुस्त करायसाठीच केलं ना अध्यक्ष. त्या समितीचा, भोजन समितीचा अध्यक्ष त्या विधिमंडळाने नेमला आहे. तिथली फूड क्वालिटी लोकांना व्यवस्थित मिळावी आमदारांना, ते न करता कायदा हातात घेणं म्हणजे ही मला वाटतं की सत्तेचा दुरुपयोग आहे, सत्तेची मस्ती आहे.
दरम्यान मारहाण चुकीची असल्याचं सांगत त्यांना समज दिली आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. पाहूया.
आमदार म्हणजे लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी जे काय कायदेशीर जी काही बाजू आहे, कायदेशीर कार्यवाही आहे ती आपल्याला करायची, आपल्याकडे अधिकार आहे. त्यामुळे असं कोणालाही मारहाण करणं हे योग्य नाही आणि बिलकुल मी संजय गायकवाड यांना समज दिलेली आहे.
दरम्यान आमदार संजय गायकवाड यांनी ज्या आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये मारहाण केली होती तिथे अन्न आणि औषध प्रशासन अर्थात एफडीएचं पथक दाखल झालं. एफडीएच्या अधिकाऱ्यांकडून आकाशवाणी आमदार निवासाच्या कॅन्टीनमधील संपूर्ण स्टोररूमची तपासणी करण्यात आली. यावेळी त्यांनी खाद्यपदार्थ आणि तेलाच्या बाटल्यांची सॅम्पल्स गोळा केली आहेत आणि सगळे नमुने सील करून forensic lab ला पाठवण्यात आले आहेत. तपासणी दरम्यान स्टोररूमचं ऑडिटही करण्यात आलंय. संपूर्ण अहवाल लवकरच सादर केला जाणार आहे.